नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. गणपती बाप्पाचा उत्सव, गणेश उत्सव काही दिवसापूर्वीच पूर्ण झाला. गणरायाचं आगमन झालं, गणरायाची भावभक्तीने पूजा झाली, भक्तीचा जागर झाला आणि गणरायाला निरोप देताना एका भक्ताची झालेली अवस्था या कवितेत व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे कसा घ्यावा निरोप देवा. कविता आवडल्यास कवितेचा व्हिडिओ लाईक करा, कवितेचा व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा, शेअर करा आणि माझे Mayur Sahitya Gaurav हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कवितेचे नाव आहे कसा घ्यावा निरोप देवा. कवी आहेत मयूर जोशी. सुखावलो सानिध्याने घर मंदिरच झाले रे, कसा घ्यावा निरोप देवा मन कासावीस होई रे. सुखावलो सानिध्याने घर मंदिरच झाले रे, कसा घ्यावा निरोप देवा मन कासावीस होई रे. मंत्र जागर आरत्या प्रसन्नले गात्र गात्र रे, आला निरोपाचा क्षण पाणावती नेत्र नेत्र रे. मंत्र जागर आरत्या प्रसन्नले गात्र गात्र रे, आला निरोपाचा क्षण पाणावती नेत्र नेत्र रे. 10 दिसाच्या सुखाला कुठे पारावार होता रे, काय पाहू मखरात घर परतून जाता रे. 10 दिसाच्या सुखाला कुठे पारावार होता रे, काय पाहू मखरात घरी परतून जाता रे. जाता जाता गणराया न्यावे दुर्बुद्धी दुर्गुण रे, देता देता आशीर्वाद रुजो वर्तनी सद्गुण रे. जाता जाता गणराया न्यावे दुर्बुद्ध दुर्गुण रे, देता देता आशीर्वाद रुजो वर्तनी सद्गुण रे. गणरायाला प्रार्थना आहे की जाता जाता गणराया न्यावे दुर्बुद्धी दुर्गुण रे, देता देता आशीर्वाद रुजो वर्तनी सद्गुण रे. तुझ्या भक्तीने कळले घ्यावे सर्वांना समजून रे, द्वेष तिरस्कार नको जगू बंधुभाव जपून रे. तुझ्या भक्तीने कळले घ्यावे सर्वांना समजून रे, द्वेष तिरस्कार नको जगू बंधुभाव जपून रे. तुझ्या मोदकाच्या प्रसादाने तृप्त उदरन जिव्हा रे, व्याकुळले देह भान पुन्हा भेटशील केव्हा रे. तुझ्या मोदकाच्या प्रसादाने तृप्त उदरनी जिव्हा रे, व्याकुळले देह भाव व्याकुळले देह भान पुन्हा भेटशील केव्हा रे. गणपती बाप्पा तुझ्या मोदकाच्या प्रसादाने तृप्त उदरनी जिव्हा रे, व्याकुळले देह भान पुन्हा भेटशील केव्हा रे, पुन्हा भेटशील केव्हा रे. खूप खूप धन्यवाद. जय गजानन, जय गणपती बाप्पा.